आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या समस्त मराठा बांधवांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सुरू असलेल्या आर या पार आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आज सकाळी इचलकरंजीतून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातल्या शिवतीर्थ इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. यानंतर शहरातील शेकडो मराठा बांधवांनी एकत्रितपणे घोषणाबाजी करत मराठा समाजाच्या हक्कासाठी आपला आवाज बुलंद केला. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. यानंतर इचलकरंजीतील मराठा बांधव मोठ्या उत्साहात मुंबईकडे रवाना झाले. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी हातात भगवे झेंडे, फलक घेऊन उत्साहपूर्ण वातावरण निर्माण केलं होतं. आंदोलनाला महिलांचा, युवकांचा तसंच ज्येष्ठांचा देखील मोठा प्रतिसाद लाभला. सामाजिक न्यायासाठी सुरू असलेल्या या लढ्यात सर्व स्तरातील मराठा समाज एक दिलानं एकवटला असल्याचं यावेळी स्पष्ट दिसून आलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी राज्यभर विविध स्तरांवर आंदोलन सुरू असून त्याचा शिखरबिंदू म्हणून मुंबईतलं हे आंदोलन ठरणार आहे. इचलकरंजीतून रवाना झालेले कार्यकर्ते थेट मुंबईत दाखल होऊन आंदोलनात सहभागी होणार असून राज्यभरातून मोठ्या संख्येनं मराठा बांधव मुंबईकडे धाव घेत आहेत. इचलकरंजी शहरातून मिळालेल्या पाठिंब्यामुळं मराठा समाजाची एकजूट, संघटन शक्ती आणि आरक्षणासाठी असलेली तळमळ दिसून आली. यावेळी उपस्थित मराठा बांधवांनी शेवटच्या श्वासापर्यंत लढा सुरू ठेवू असा निर्धार व्यक्त केला. यावेळी शहरातील मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय भवानी, जय शिवराय. आज 29 ऑगस्ट, मराठा आरक्षणची आर या पारची लढाई. या पार्श्वभूमीवर आमचे सकल मराठा बांधव हे मुंबईत आझाद मैदानावर आरक्षणसाठी बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून इचलकरंजी परिसरातील सर्वच मराठा समाजाने आज एक पाठिंबाचा एक मोर्चा म्हणून त्यांना आम्ही एक पाठिंबा दिलेला आहे व जशी भूमिका आता मुंबईवरून येईल त्या पद्धतीने इचलकरंजी परिसरातील समाज सर्व ताकदीने उतरणार आहे. काल थोड्या आमच्या गाड्या इचलकरंजी परिसरातील मराठा आरक्षणासाठी मुंबईला निघालेल्या आहेत. आज थोड्या निघणार आहेत, उद्या थोड्या निघणार आहेत व स्थानिक पातळीवर जर काही आंदोलन करावं लागेल तर स्थानिक पातळीवर देखील आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे. तसेच सर्व मराठा समाजातील बांधवांना आमचे आव्हान आहे की घरपती एक व्यक्ती मराठा ही आपल्या घरातून बाहेर पडू दे व या आरक्षणाच्या लढाईत उतरू दे, कारण की आत्ताची लढाई अण्णासाहेब पाटलानंतर सर्वात मोठी लढाई जर कोण आता उभी केली असेल तर ती फक्त जरांगे पाटलांनी उभी केलेलं आहे व ती लढाई जर आपल्याला सक्सेस करायची असेल तर ही स्वतःची लढाई समजून प्रत्येकजण आरक्षणाच्या लढाईत उतरवावे व ही आरक्षणाची लढाई यशस्वी करून दाखवावे. इतकेच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.